कोणाला पावली गो गावदेवी, कोणाला पावली?
बरोबर आहे. या सूचनेचा लगेचच आपण आदर करत असताना
चला, 6 थरांची यशस्वी सलामी दिलेली.
दगडू मागा ठेवले काही. शिवापू शिवापू
काय बोलतो, काय बोलतो?
माझ बापू रेडी झालेला आहे.
चलो.
हा खाली.
खाली
काय
पाऊस
हे गाईज,
योगेश पाचव्यामध्ये.
पुढच्या वर्षी आम्ही 8 थर लावणार आहे.
या वर्षी आमचे 6 तर लागायचे वांदे. तुम्ही येऊ शकता तर या बेसला. बेसला कॉमेडीमध्ये पोरं खूप कमी आहेत.
गाईज.
बोल बजरंग बली की
जय, कृष्ण भगवान की जय.
हो.
जय गांवदेवी माते की जय, एकविरा माते की जय, गणपती बाप्पा बजरंग बली की बजरंग बली की जय, माते की जय, एकविरा माते की जय, कटेश्वर बाबा जागेवाले की जय. गुप्ता साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माते की जय, एकवीरा माते की जय, बाबा की.
गाईस, तुम्ही इलायची केला खावत? पुरा इलायची केला खात आहे सगळी.
कुठला गेला, कुठला गेला? इलायची.
इलायची केला.
डोरा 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 केला, डोरा केला.
दोन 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 घेतल्यात केलं. गाईस, तुम्ही बघू शकताय ना, टी शर्ट नाही भेटलेली अजून.
टी शर्ट नाही देत, शिवा देतो.
कृष्णा झालेला आहे रेडी पुरा वटके साथ.
अबे ठेवाच लागेल दरवर्षी. गोविंदा आला रे आला. ये भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाचे. ये भोला शंकरा, ये भोला शंकरा, अरे गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लावले भट कपाला, हो गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लावले भट कपाला.
वाजव वाजव वाजव.
गाईज, गोविंदा पथक पेट्रोल भरायला आलेले आहेत, रेडी झालेले आहेत आमची आरडी.
चालू आहे आता.
हा सासरी भी आया है, हम चड्डी भी आया है सासरी. पूरा चड्डी बिड्डी लेके आया भाई. भाई कौन से घर पे है तू?
हा, डायरेक्ट नीचे बेस.
बेस पे गया.
बेस कुठला आहे काय माहित.
चलो चलो.
आगमन होणार आहे. आपण सर्व भिवंडीकर त्यांच्या स्वागतासाठी तयार राहूया. जसे येतील तशी मी सूचना देईन. चला, एक डीजेवर गाणे होते त्यांच्या स्वागतासाठी. बजाव.
डीजे जरा गाणे लाव. थांब जा, हे कोणीतरी थर लावले, जरा गडबड करू नका यार, तुम्ही थांबा जरा 2 मिनिटं. पावसाने आम्हाला सगळ्यांना भिजवून टाकलंय. माईक भिजू नये म्हणून मी स्वच्छता बाळगतोय. हा हा, अरे क्या बात है भिडू, जबरदस्त. अच्छा, आता 6 थर. एक मिनिट, डीजे मला एक सूचना करू दे. यांनी यांच्या धाडसानं, त्यांच्या धाडसाचं कौतुक आहे. विदाऊट सेफ्टी बेल्ट घेऊन तुम्ही 6 थराला वरती गेलात.
हॅलो
तसेच शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय श्यामदादा चौधरी साहेबांचं देखील शुभ आगमन झालं आणि त्यांच्या समवेत तरंबी गावचे एक यशस्वी उद्योजक जयनाथजी चौधरी साहेबांचं देखील शुभ आगमन झालेलं आहे.
हॅलो हॅलो,
आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
चला शहाड गावठाण 7 थराची मनोरी रक्त.
तसेच आज आपल्यामध्ये हास्य जत्रा फेमचे सर्व कलाकार उपस्थित आहेत. जेव्हा लॉकडाऊन सुरू होता, जेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावरती खऱ्या अर्थाने दुःख होता, त्रास होता, त्यावेळेला
ती ट्रॉफी जरा बाजूला घ्या. ट्रॉफी मिळालेली माहिती आहे जरा, पण बाकीचा जर ट्रॉफीवर पडला ट्रॉफी पण तुटेल ना, तो पण तुटेल. जरा बाजूला घ्या ट्रॉफी.
अगदी बरोबर आहे. या सूचनेचा लगेचच आपण आदर करत असताना तिथं पालन करा.
चला 6 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. शहाड कोळीवाडा.
आजच्या या कार्यक्रमाचं महोत्सवाचं सर्वांचं आकर्षण हास्य जत्रा आणि यामध्ये.
नाट्य चित्रपट अभिनेते जयंत भालेकर, विकास समंद्रे आणि मनोहर कोळंबे यांचं या ठिकाणी शुभ आगमन. भिवंडी नगरीमध्ये सर आपले सिने दिग्गज कलाकार आज या भिवंडी नगरीमध्ये सध्या आपल्या सेवेसाठी सांगीतिक त्यांचा प्रवास आणि कलेचा.
राधे कृष्ण राधे कृष्णा हे राधे राधे कृष्ण राधे कृष्णा. रंगात रंग तो श्याम रंग आया नजर फिर फिरते, ऐकून तान विसरून वाणी वाट कुणाची बघू. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते. आई गावदेवी.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. सर्वांनी याच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या याच्यानंतर
मानेरेवाले लावून घ्या ना, वेळ नका घालू जास्त.
Welcome सुस्वागतम शिवसेना तालुका महिला आघाडीच्या तालुका प्रमुख संघटिका पशीदेवी पाटील यांचं.
ए 24 तू कुठे शेतान गेलता का?
मानेऱ्यानंतर मांडा टिटवाल्यांनी सज्ज राहायचं आहे.
भात लावायला गेलता यो.
थांबा थांबा, बोलू नका, थांबा.
मानेरा गावानंतर मांडेवाल्यांनी.
करून त्यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्व महिला आघाडीचे देखील आभार. धन्यवाद, thank you. Viraj Sheth Chorge साहेब यांना विनंती असेल आपण या गोविंदा पथकाला सन्मानित करायचं आहे. अरे बोल बजरंग. मांडळ या विभागात आलेल्या महिला गोविंदा पथक 3 थराची सलामी, लहान लहान मुलींची सलामी, महिलांची सलामी असेल. माजी सरपंच देवा गोडे साहेबांच्या या ठिकाणी शुभागमन होत आहे. दत्ता सुतार अर्थातच उद्याचे सरपंच आहेत ते, क्या बात आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. मोगरेश केने आपलं देखील हार्दिक स्वागत आणि संतोष चौधरी आपलं हार्दिक स्वागत. गुरुनाजी केने हरिभक्त पारायण आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
कोणाला पावली गो गावदेवी, कोणाला पावली? गावदेवी कोणाला पावली गो गावदेवी, कोणाला पावली? पावली शाळेच्या पोरा, शाळेच्या पोरा, पावली शाळेच्या पोरा, शाळेच्या पोरा. गावदेवी. खांदा कोणी लाविला गो बालकीला, खांदा कोणी लाविला? लाविला संजय, संजय वनवानी, लाविला संजय, संजय वनवानी. पालखीला ध्यान कोणी वाजविला गो आईच्या पालखीला ध्यान कोणी वाजविला? वाजविला शाळेचे, शाळेचे पोरावी गो, वाजविला शाळेचे, शाळेचे पोरावी.
पाठीमागे द्यायचंय नाव, इथे नाही. इथे मी फक्त अनाऊन्स करतोय. त्या साईड नाही, बॅक साईड नाही, बॅक साईड नाही. ज्यांना नाव नोंदवायचंय त्यांनी बॅक साईडने यायचंय. ज्यांना नाव नोंदवायचंय. 6 आई गावदेवी शहाड गावठाण 6 थरांच्या सलामीचा प्रयत्न. 1 2 1 2 3 4 5 आणि 6 थरांची सलामी. आई गावदेवी शहाड गावठाण 6 थरांची सलामी दिलेली आहे मंचावर.
काय कल्याण शिवाजी चौकामध्ये लागलेले 6 थर. आता चाललोय आम्ही उल्हासनगर मध्ये. चला, अजून जेवले नाहीत पोरं, तुम्हाला दाखवतो अजून व्हिडिओ.
चौकामध्ये पडायचो, पण यावर्षी सर्वांनी प्रयत्न करून 6 थर लावले, मेहनतीने लावले.
हा, 6 थर लावले.
दरवर्षी आम्ही पडायचो तिथे, त्यावर्षी सक्सेस करून दाखवलं सर्व पोरांनी. आई गावदेवी शहाड गावठाण यातर्फे सर्व पोरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ब्लॉग चालू आहे काय? याचा पण ब्लॉग आहे काय?
शुभेच्छा.
टिंग टिंग बादशाह बादशाह बादशाह.
हाय गाईस, फॉलो करा आमच्या भावाला.
तुझ्या आयडीचं नाव बोल ना भाई, तू बोल ना, बोल ना दोन शब्द काय गोड बोल.
बोल ना दोन शब्द, काय बोलशील तू?
काय नाही, आमच्या भावाला लाईक करा, शेअर काय बोलतो याचा ब्लॉगला शेअर करा, भरपूर शेअर करा.
हा
एवढं शेअर करा ना का बिचारांना, गरिबांना ना जो म्हणजे जेवढी गरज लागेल तेवढं सगळं सपोर्ट करेल अशी आम्हाला तर खात्री आहे.
हा,
तुम्हाला पण आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आमच्या गरीबाचा युट्यूबर आहे तो. आणि भावा तुझी आयडी काय ते पण सांगून टाक ना.
हा, Nikhil Patil.
Nikhil Patil ID आहे भावाची, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हा
सगळ्यात मेन गोष्ट, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, ते करा.
हा, गाईस, हा लवेश भाई.
आई
आता लिंबू
ए 7 सर चढवला 7 सर. ए आमचा हे बघा, आमचा भाई, भाई भाई आहे भाई, हो आहे भाई आपला बडा.
या, न्यूझीलंड. हा भाई भाई भाई, हा भाई अपना.
हा अरे यो नारायण, यो नारायण, यो नारायण,
वडा नाही कुछ नाही, चाय नाही कुछ नाही.
नारला वगैरे बाकी
यो बघ, यो बघ, यो नारायण बघ, याच्यावर याच्यावर हा याच्यावर काय बोल सगळी.
आता लिंबू व सात चढवत
पुढच्या वर्षी कमबॅक, कमबॅक कमिंग सोन 7 तर.
कमबॅक. 7 तर 7 तर पुढच्या.
भाई आम्ही भेवंडी केली पूर्ण, जाम थकलोय अजून, अजून जेवलो पण नाही आम्ही
हा,
आम्हाला सध्या
अजून,
जेवले नाहीत अजून पोरं,
आता टेंभी नाक्याला जाते.
अजून तसंच आहेत पोरं उपाशी.
कशी
मेहनतीसाठी आपल्या आईच्या नावासाठी सर्व पोरं उभे आहेत आता पण अजून.
हा,
आता आम्हाला टेंभी नाक्याला जायचे आनंदिका साहेबांच्या इथं.
8 तर लावायला. चला गाईज, तुम्ही बघत राहा, बोला कोण.
काही नंतर बोलत राहू आम्ही, भेटत राहू तुम्हाला, हा दाखवत राहील पुढे पण व्हिडिओ.
हा, तुम्हाला दाखवतो. चला,
आता थोडा वेळ रजा घेतो आम्ही, नंतर बोलतो तुमचे.
हा, नंतर बोलतो.
मानाची दहीहंडी आई गावदेवी गोविंदा पथकाच्या माध्यमातून मानाची दहीहंडी आणि नक्कीच प्रयत्न दुसरा.
परत उलट चढलं. नाही होणार, हे बी नाही होणार, नाही होणार, हे नाही होणार, मुश्किल आहे. अंडी तिकडे आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आदि कोकणा पालकी जय श्री कृष्ण.
टुपाक काय काय बोलू शकतात?
वांग्याची भुर्जी, सोला बटाटा.
जेवायला बसलेले आहेत सगळे, जेवायला बसलेले आहेत. झालंय दहीहंडी 2024. या तुम्ही पण जेवायला या.
गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.